नमस्कार, मी अजित पाटील बोलतो आहे. बेसिकली श्री साईराम पॅलेस पैलवान ढाबा याविषयी बोलायचं झालं तर पहिली ब्रँच आम्ही इस्लामपूर येथे दोन हजार चार साली सुरू सुरू केली आणि तदनंतर लोकांच्या आग्रहास्तव आणि लोकांच्या तत्पर सेवेमुळं, लोकांच्या मागणीमुळे आम्ही त्यानंतर second branch Borgaon, third branch Vidyanagar Karad आणि फोर्थ ब्रँच आपण बहेपूल रामलिंग बेट या ठिकाणी सुरू करत आहोत. आणि फिफ्थ ब्रँच म्हणून आपण या ठिकाणी गौतम ऍग्रो टुरिझम आणि श्री साईराम पॅलेस पैलवान ढाबा एक अख्खा मसूर स्पेशल अशा डिश फॉर्ममध्ये आपण इथं उतरत आहोत. याचबरोबर आपण पंजाबी डिशेस आणि त्याचबरोबर जैन फॉर्ममध्ये सुद्धा पंजाबी डिशेस आणि अख्खा मसूर आपण लोकांच्या आग्रहास्तव म्हणजे सुरू करत आहोत. तर एकच विनंती आहे लोकांना की जो आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आम्हाला, तोच यापुढेही राहो आणि तुमच्याच आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत पोचलो आणि हेच आशीर्वाद फॉरेवर इथून पुढं राहावेत आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती.